दरवर्षी Sushil Kumar Shinde साहेबांचा आम्ही वाढदिवस साजरा करत असतो. याही वर्षी आम्ही एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने समाज उपयोगी कार्यक्रम घेऊन आम्ही जिल्ह्यामध्ये, सगळ्या तालुक्यामध्ये वाढदिवस साजरा करीत आहोत. दोन तारखेला, दोन सप्टेंबरला आरोग्य शिबिर सलगर, अक्कलकोट तालुका या ठिकाणी आम्ही सगळ्यांच्यासाठी महाआरोग्य शिबिर घेत आहोत. तीन तारखेला पंढरपूर येथील गोपाळपूर वृद्धाश्रमामध्ये एक शंभर लोकांना गोड जेवणाचा कार्यक्रम तालुका अध्यक्ष हनुमंत मोरे यांच्या वतीनं तिथं होत आहे. चार तारखेला हुन्नूर, तालुका मंगळवेढा या ठिकाणी शैक्षणिक साहित्य वाटपांचा, आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप होणार आहे. पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन आहे. मुनाळे प्रशाला कारंबा येथे उत्तर सोलापूरमध्ये त्या ठिकाणी दहा शिक्षकांचा आदर्श शिक्षक म्हणून सन्मान त्या ठिकाणी होणार आहे. भारत जाधव यांनी त्याचे नियोजन केलेलं आहे. त्यानंतर सात तारखेला पंढरपूरमध्ये अनाथ आश्रमातील मुलांना त्यांचे जीवना जीवनोपयोगी वस्तू जे आहेत त्याचं वाटप होईल. आठ सप्टेंबरला मोहोळ तालुक्यामध्ये शालेय साहित्याचं वाटप आहे. नऊ तारखेला वृक्षारोपण कार्यक्रम माढा येथे या ठिकाणी सचिन खैरे पाटील घेत आहेत आणि दहा तारखेला या कार्यक्रमाचा समारोप याच ठिकाणी वरच्या हॉलमध्ये होणार आहे. त्या दिवशी आम्ही शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं शिंदे साहेबावर आधारित असलेला जो चित्रपट आहे दुसरी गोष्ट, हे दाखवणार आहोत. आणि आतापर्यंत सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये जे निष्ठावंत कार्यकर्ते होते काँग्रेसचे, ते कुठल्याही पक्षात गेलेले नाही. त्यांना मिळो न मिळो पक्षामध्ये काम करत राहिलेले आहेत. अशा कार्यकर्त्यांचा, निवडक कार्यकर्त्यांचा सन्मान या ठिकाणी आम्ही करणार आहोत.